Shri Swami Samrth. मी रवी राजदेव, तुम्ही पाहतात आध्यात्मिक मराठी चॅनल आणि आज आपण ह्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहे देवघरात पाल दिसणे चांगले आहे की वाईट आहे, स्वप्नात पाल दिसण्याचा अर्थ काय आहे. आज आपण या व्हिडिओच्या मार्फत संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर सर्व मंडळींना माझी एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, समोर दिलेल्या बेल आयकॉनचे बटन्स प्रेस करायचं आहे, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओ अपडेट मिळत जातील. धन्यवाद. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया. पूजा घरात पाल दिसली तर ते चांगले की वाईट याबाबत काही लोकांना शंका असते. तसेच स्वप्नात पाल दिसणे कशाचे संकेत असतात हे आज आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहे. तर काही लोक पालीला घाबरतात आणि त्यांना किळसही वाटते. घरात पाल असणे हे कोणालाच आवडत नाही, पण वास्तुशास्त्र आपल्याला सांगते की पूजेच्या खोलीत देवघरात पाल असणे चांगले की वाईट आणि ते कशाचे प्रतीक आहे हे आज आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहे. वास्तुशास्त्रानुसार पूजाघरात पाल दिसणे हे शुभ असे लक्षण मानले जाते. पाल व सरडे हे देवी लक्ष्मी मातेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे पूजाघरात पाल असणे वास्तुशास्त्रानुसार त्या घरात समृद्धी येत असते असे मानले जाते. त्यामुळे आर्थिक समस्या आणि सुखापासून मुक्ती मिळत असते. वास्तुशास्त्रानुसार स्वप्नात कधी कधी आपल्याला पाल दिसणे हे पण अशुभ संकेत मानले जाते. वास्तुशास्त्रांचे म्हणणे असे आहे की काहीतरी वाईट घडणार असल्याचे लक्षण दिसत असते. चार, वास्तुशास्त्रानुसार घराच्या भिंतीवर भांडण करणारे पालसुद्धा चांगले नाहीत. हे आपल्या घरातील समस्या दर्शवित असते. खूप वाईट लक्षण असे मानले जाते. आणि पाच, जर तुम्ही स्वप्नामध्ये घरात पाल जात असताना पाहत असाल तर याचा अर्थ हे स्वप्न पाहणं देखील अत्यंत अशुभ असे मानले जाते. याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्या आयुष्यामध्ये कोणीतरी अशी व्यक्ती येऊ शकते जी तुमच्यासाठी काहीतरी समस्या नक्कीच निर्माण करू शकते. पण वास्तुशास्त्रानुसार घरासमोर पाल दिसणे हे वाईट लक्षण नाही.
हे शुभ संकेत आहे. काहींच्या मते पैशाचा ओघ देखील ही पाल दर्शवित असते. सूचना: ही माहिती केवळ श्रद्धा, भक्ती आणि माध्यमांवरती अवलंबून आहे. त्यासाठी अनुसरण करायचं असेल तर संबंधित वास्तुतज्ञांचा सल्ला घ्यावा. Shri Swami Samrth. जय Shri Swami Samrth. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती तुम्हाला छान वाटली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद. Shri Swami Samrth.